नमस्कार मित्रांनो, एका नवीन आणि वेगळ्या टॉपिकमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे तुमच्या घरातील ही वस्तू कधी कुणाला देऊ नका, नाहीतर घर होते बरबाद. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की आपल्या घरातील या वस्तू आपण चुकूनही कोणाला देऊ नयेत, कारण या वस्तू थेट महालक्ष्मीशी संबंधित असतात. या वस्तूंवर माता लक्ष्मीचा प्रभाव असतो. जेव्हा आपण या वस्तू दुसऱ्या एका व्यक्तीस देतो तेव्हा या वस्तूंसोबत माता लक्ष्मीसुद्धा आपलं घर सोडून जातात आणि आपल्या हातून घडलेल्या चुकीमुळे महालक्ष्मीचा प्रवेश आपल्या घरामध्ये होत नाही. महालक्ष्मी आपल्या घरात कधीही येत नाही. परिणामी आपल्या घरातील धन निघून जातं आणि घरात हळूहळू गरिबी येऊ लागते. तर मित्रांनो, लक्षात घ्या, जेव्हा एखादी व्यक्ती राजा बनते तेव्हा त्या व्यक्तीच्या पाठीशी महालक्ष्मीची कृपा असते. या जगामध्ये जेवढे श्रीमंत धनी लोक आहेत ते लोक अत्यंत आवडीने महालक्ष्मीची पूजा करतात आणि त्यांच्यावरती लक्ष्मीची कृपा वसते, म्हणूनच त्यांच्याजवळ पैसे टिकून आहे. विष्णू पुराणामध्ये एक उल्लेख असा आढळतो की एकदा महालक्ष्मी स्वर्गातील देवांवरती दुष्ट होऊन वैकुंठी निघून गेल्या आणि त्याच्या परिणामी त्या स्वर्गलोकांमध्ये गरिबी निर्माण झाली आणि देवी देवतांच्या अंगावरील सर्व आभूषणे अलंकार हे लुप्त झाले. जेव्हा महालक्ष्मी एखादे स्थान त्याग करते, एखादे ठिकाण सोडून जाते, तेव्हा त्या ठिकाणी दारिद्र्याचा वास निर्माण होतो आणि म्हणूनच आपण आपल्या घरातील महालक्ष्मीच्या संबंधित या वस्तू कोणालाही देऊ नयेत. चला तर मित्रांनो, पाहूयात त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण कोणासही देऊ नये. याआधी जर तुम्ही माता महालक्ष्मीवरती विश्वास ठेवत असाल तर सत्यमार्ग या चॅनलला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे आहे पोळपाट आणि बेलणे. होय, अनेकांना या गोष्टीबद्दल माहीत नसेल. अनेक घरांमध्ये अशी प्रथा दिसून येते की एकमेकांना पोळपाट दिले जाते. तर मित्रांनो, पोळपाट आणि बेलणे ही एक अशी वस्तू आहे, ही एक अशी जोडी आहे की जे आपण कोणालाही देऊ नये, कारण या वस्तूचा थेट संबंध माता लक्ष्मीशी आहे. या वस्तूची देवाणघेवाण केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होऊ शकते. मित्रांनो, आपल्या घरामध्ये जे अन्न शिजतं, जी भाकरी चपाती खातो ते तयार करण्याचं काम हे पोळपाट बेलणे करत असतं. आणि जेव्हा आपण आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीलाच बाहेर पाठवतो तेव्हा मित्रांनो, अन्नपूर्णा तर रुष्ट होतेच, पण सोबतच अशा घरात कधीही ती देवी राहत नाही.
दुसरी वस्तू आहे ती म्हणजे तवा. होय, ज्यावरती आपण चपाती भाजतो असा तवा सुद्धा माता लक्ष्मीशी थेट निगडीत समजला जातो. या तव्यासंबंधी वास्तुशास्त्रामध्ये अनेक नियम सांगितलेले आहेत. चला तिसरी वस्तू पाहूया. तिसरी वस्तू आहे जी म्हणजे त्या आहेत दूध असेल, दही असेल, तांदूळ असेल, धन असेल. मित्रांनो, या वस्तू सूर्य मावळल्यानंतर आपण एखाद्या बाहेरील व्यक्तीला दूध देतो, दही देतो, तांदूळ देतो किंवा धन देतो, तेव्हा या वस्तूंचा प्रभावाने माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते. लक्षात घ्या, सूर्यास्तानंतर अनेक लोक तंत्रमंत्र करतात आणि तुमच्या घरात सगळं काही सुरळीत चालू असेल, सर्व मंगल असेल तर या वस्तू बाहेर दिल्याने आपल्या कुटुंबामध्ये कलह निर्माण होऊ शकतो. तसेच कुटुंबातील शांती भंग पावते आणि हळूहळू घरातील पैसे बाहेर होऊ लागतात. आणि म्हणूनच या सांगितलेल्या चार वस्तू अत्यंत महत्त्वाच्या आहेत. सूर्यास्तानंतर धन किंवा पैसे कोणालाही उधार देऊ नका. आणखीन एक गोष्ट म्हणजे सूर्यास्त असो किंवा सूर्योदय असो, आपण आपल्या नातेवाईकांना पैसे कधीच उधार देऊ नका. असं केल्याने नातीही तुटतातच, नात्यांमधील प्रेम समाप्त होतं आणि अशा व्यक्तीला चुकूनही पैसे देऊ नका की जो व्यक्ती आपल्याकडून घेतलेले पैसे हे एखाद्या चुकीच्या कामामध्ये, दुष्कर्मामध्ये त्या पैशाचा वापर करत आहे. लक्षात घ्या, तुमची लक्ष्मी अशा अधर्मी कामात उपयोगी येऊ लागली तर त्याचं पाप हे त्या केवळ व्यक्तीलाच नव्हे तर तुमच्यासुद्धा माती निर्माण होऊ शकतं. तुमच्याही पदरात हे पाप पडू शकतं. म्हणूनच कोणालाही खराब कामाला पैसे देऊ नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.